नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जी पी पारसिक बँकेच्या वतीने महारक्तदान शिबिर संपन्न. 168 रक्तदात्यांनी रक्तदान केले. korochi येथील जी पी पारसिक बँक यांच्या वतीने महारक्तदान शिबिर संपन्न झाले. जी पी पारसिक बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गोपीनाथ दादा शिवराम पाटील यांच्या 20व्या स्मृतिदिनानिमित्त पारसिक भवन, शाहू पुतळा येथे महारक्तदान शिबिर भरवण्यात आले होते. त्या रक्तदान शिबिरास 168 रक्तदात्यांनी रक्तदान करून भरघोस प्रतिसाद दिला. प्रथम स्वर्गीय गोपीनाथदादा पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन इचलकरंजी शाखेचे शाखाधिकारी श्री अन्वेष बांदे यांच्या हस्ते करण्यात आले. दीप प्रज्वलन cluster head Asif Khan, vigilance officer Rajesh Pawar, शाखाधिकारी श्रीकांत पाटील, उज्ज्वला मदाळे यांच्या हस्ते करून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. सदर रक्तदान पार पाडण्यासाठी विलास यादव, सुशांत किनेकर, दीपक किल्लेदार, सुशांत मगदूम, विश्वजित दाभोळे, प्रमोद कदम, रामचंद्र कोरवी, संतोष हरुगिरी, प्रकाश गावडे, महेश उगलमुगले यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच संभाजी पाटील व SS mobile shop यांनी सुद्धा रक्तदान शिबिरास मदत केली. रक्तदान केल्याबद्दल सर्व रक्तदात्यांचे तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे श्री अन्वेष बांदे यांनी आभार मानले व रक्तदान शिबिराची सांगता केली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.